विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील निमला या गावामध्ये आहोत. या ठिकाणी बीड लोकसभा निवडणूक 2024 रणधुमाळी चालू आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी मतदार बांधवाशी संवाद साधत आहोत की कोण बाजी मारणार. या ठिकाणी मतदार बांधव आहेत, आपण ते संवाद. या निवडणुकीमध्ये बीड लोकसभामध्ये कोण निवडून येईल?
विचार करू द्या जरा.
पंकजाताई. पंकजाताई, पंकजाताईच कसं काय म्हणजे येऊ शकतात असं तुम्हाला वाटतं?
पंकजाताई ते कार्य समजा विकास करत्या केंद्रात गेले तर.
मग दुसरे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, यापैकी म्हणजे तुम्हाला विकास आपला बीड जिल्ह्याचा कोण करू शकतो?
पंकजाताई.
बरं. पंकजाताईंनी केलेल्या आपल्याला जे पालकमंत्री होत्या, ग्रामविकास मंत्री होत्या, त्यावेळेस त्यांनी जी कामं केले ते काही आपल्याला आठवण येत आहे का?
ते ना ते काही 15 ते 25 15चे फंड दिले ना, काही काही ठिकाणी रोडचे ह्याचे काम केले.
या ठिकाणी यांचं म्हणणं आहे की त्यांनी विकास केलेला आहे आणि त्याच निवडून येतील. व्यवस्थित घे बाई, हलू नको. या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण त्या संवाद साधत आहोत. या लोकसभेमध्ये निवडणूक लोकसभा आहे, याच्यामध्ये कोण निवडून येईल?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताईच का?
पंकजाताई 100% येणार.
अहो, बजरंग बाप्पा येणारच म्हणाले.
बजरंग बाप्पा येत नसते.
हा, का येऊ शकत नाही?
बजरंग बाप्पा फक्त चन्न ऐकते, बाकी नाही त्यांना काही.
हा. बरं. सध्या मला सांगा, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये जे की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आहेत, त्यांनी कशा प्रकारे विकास केलेला आहे असं काही आठवणीत आहे का?
आमच्या गावचं 300 मतदान आहे फक्त. 300 गावामध्ये मतदान असताना पंकजाताई मुंडेनं 65 लाखाचं मंगल कार्यालय दिले आणि आमच्या गावचा ह्याच्यापेक्षा विकास काय करायचा आणखी? यापुढे बी त्या विकास करणार आहेत ह्या भावनेतून आम्ही 100% त्यांना मतदान करणार.
बर. तर त्या पालकमंत्री होत्या, ग्रामविकास मंत्री होत्या, त्यावेळेस काही तुमच्या गावाला विकास
केला नाही, पण या पुढे करताना याची आम्हाला अपेक्षा आहे.
बरं. या ठिकाणी दुसरे बांधव आहेत आपले, व्यवस्थित आहे, हलू नको. या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत आपले, त्यांची कोण बाजी मारत?
त्यावेळेस 100% पंकजाताई बाजी मारेल हा विश्वास आहे मला. कारण आमच्या गावात धनगर समाज पूर्ण पंकजाताईच्याच पाठीमाग आहे आणि पुढं चालून पंकजाताईंनी धनगर समाजाचा काहीतरी मुद्दा आरक्षणाचा मांडावा ही आशा आहे आमची, आम्हाला वाटतं.
बरं.
मला सांगा तुम्ही, या लोकसभेमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे, अशोक हिंगणे आहे,
बजरंग बाप्पाचा माणूस आला बोलाय त्याला.
पंकजाताई तर त्याबद्दल नेमका आपल्याला चांगला सरस उमेदवार कोण राहील?
सरस उमेदवार आपल्याला पंकजाताई चांगले राहतील, कारण शेतकऱ्यांसाठी बी चांगलं भाजप सरकार चांगलं काम करायला लागले.
नाही.
यापुढे जरा शेतकऱ्याला भाजप सरकारनं पिकासाठी भाव द्यावा. पिकासाठी जरा सध्या भाव नाही आहे, अडचणी आल्या, पण शेतकऱ्यांनी सगळ्यात जास्त सहकार्य पिक शेतमालाला भाव द्यावा. पुन्हा आणि शेतीसाठी समजा खत बिया लागणारे ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये नियंत्रण थोडं ठेवायला पाहिजे. कारण खताचे हे भाव खूप वाढलेले आहे, नियंत्रणात ठेवायला पाहिजे.
भाव कमी थोडा, योग्य भाव.
या ठिकाणी यांचं म्हणणं आहे की जे शेतीमालाला जी भाव आहे, शेतीमालाला भाव देणं गरजेचं आहे आणि खतं जी आहे, खतं या खताचा भाव कमी करण्यात यावा असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरे बांधव आहेत आपले, त्यांचे संवाद साधून कोण निवडून येईल? अरे कोण घे, इकडून घे. हा, हा.
स्वामी आले बरं झालं.
काय सांगू शकता पंकजाताई
बीजेपी सरकार हे पंकजाताईनं आमचे जानकर साहेबाला भाऊ मानतो, म्हणून आम्ही पंकजाला म्हणजे गावात पूर्ण. म्हणजे आता काय चालू आहे? आरक्षण आरक्षण. मग आरक्षण विषय जे आरक्षण आहे त्याच आरक्षण आलं ना.
हा. पण तुमचं आरक्षण जे आहे ते ओबीसी मध्ये आहे तुम्ही अगोदरच, आता कशामध्ये पाहिजे तुम्हाला? ST मध्ये पाहिजे. तर त्याच्यासाठी काही पाठपुरावा केलेला आहे का ताई?
पाठपुरावा चालू आहे त्यांचा. त्यांना पाठिंबा देतोच म्हणते तर. सत्तेमध्ये असल्यामुळे ते सहकार्य करू शकतात. आपण सगळ्यांना पाठिंबा तरी देऊ शकतात ना.
बर
जानकर साहेबांना भाऊ मानला असल्यामुळे आम्ही त्यांनाच पाठिंबा देणार.
बरं, हे जे सध्या मतदान जे आहे लोकसभा निवडणूक, हे जातीवादावर होत आहे का विकासावर होत आहे, असं काय वाटतं नेमकं आपल्याला?
विकासावर, विकासावर.
विकासावर होत आहे. तर यांचं म्हणणं आहे विकासावर ही निवडणूक होत आहे. या ठिकाणी कोण निवडून येईल?
बोला की काय?
बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण निवडून?
पंकजाताई.
पंकजाताई 100%.
100%, 101.
बर.
बोला ना.
दुसरे इथं बाबा आहेत आपण ते. बाबा, निवडणुकीमध्ये कोण उभा आहे माहिती का? कोण आहे?
पंकजाताई सोनवणे.
सोनवणे. मग कोण निवडून येईल?
पंकजाताई.
पंकजाताईची येणार 100%?
100%.
बर बर बर. यांचं पण म्हणणं आहे. इकडे दुसरे बाबा आहेत, आपण त्याचे संवाद साधू. बाबा, कोण निवडून येईल?
ते आपल्याला काय माहिती नाही, कळत नाही काय.
कळत नाही.
बर.
तुम्हाला पगार लावला नाही का मोदीनं?
पगार लावला तर आम्हाला देणं आणि पगार लावला तर लोकांच्या
बरं, हा, जे आहे ते बोला, जसं मला वाटत होय ना.
पगार लावलीच ना आम्हाला.
लावलेत का?
कशाला पगारच नाहीत ना आम्हाला.
नाही.
कशाला?
बर.
हा.
पगार अजिबात नाही लोकांना. काय करायला लागलं, काय करणार आम्हाला पगार किती वर्ष झाले पगार?
हो, पण मग कोण निवडून येईल, कुणाला मतदान होणार आहे?
कुणाला?
हा?
ते आपल्या मनावर राहिले, कोणता आला ते काय, कोणता मोरी काय
तुम्हाला सांगा ना कुणाला करायचे ते.
हा.
हा, तुम्हाला काय नको का?
मनावर राहिलं आपल्या मनावर राहिलं,
ऐका, बजरंग बाप्पा सोनवणे आहे.
हे त्याचे तुम्हाला काय
मनावर राहिलं, आपल्या मनावर राहिलं ते.
बजरंग बाप्पा सोनवणे,
नाव घ्या ना.
ते आपल्याला मनावर राहते, कोणाचं ह्याचं नाव त्याचं घ्यायचं.
अशोक हिंगे.
बरं, राहू द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
बर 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 बर. दुसरे दुसरे इकडं इकडे या, इकडे घ्या.
वयस्कर माणूस आहे, वयस्कर माणूस आहे, त्यांच्या मनानं.
इकडं मतदार बांधव आहेत, आपण ते संसद या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल?
हा, ते
तसं बघितलं तर बजरंग बाप्पा यायला पाहिजे यावेळेस जातीवादामुळं.
हा, मी तर म्हणतोच होतो.
बर. पंकजाताई का नाही?
हा, काम काय आहे?
पंकजाताई का नाही?
10 वर्षाच्या काळामध्ये काम कुठलं आहे?
हम्म.
हा? काम काहीच नाही ना.
बर.
मोदीच्या काळात, राष्ट्रवादीच्या काळात गॅस केवढ्याला होता?
हम्म.
300, 350, 400 रुपये.
हम्म.
आता 1200 रुपयाला.
बर.
आणि धनगरासाठी काहीच नाही ना.
हम्म.
कालच्या सभेत कुठल्या तरी स्टिकरवर अहिल्याबाईचा फोटो होता का?
हम्म.
कुठंच नव्हता ना.
हम्म.
काय धनगर काय एवढं काय दूध खोळ आहे का?
हम्म.
हा.
बर. तर मला सांगा तुम्ही, दुसरे बजरंग बाप्पा आहेत, अशोक हिंगे आहेत, पण जे की समजा केंद्रामध्ये विकास निधी कोण चांगल्या प्रकारे आणू शकतो?
हो हो. शरद पवार आणू शकत.
बर.
हो, 100%.
100%. बर बर. या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे. आपण दुसरे या ठिकाणी बांधव आहेत. या बीड लोकसभा कुठले असलं तर तुम्ही बीडमध्येच कोण निवडून येईल मग बीड लोकसभा निवडणुकीमध्ये?
मतदारसंघ एकच आहे ना.
पंकजाताई 100% नक्की. पंकजाताईंनी काय विकास केला हे माहिती आहे आपल्याला सगळं. हा, यांचं म्हणणं आहे. कोण बोलणार इकडे?
शेंडगे हे जिजा.
या ठिकाणी दुसरे आहेत मतदार बांधव.
तिथं घ्या ना.
कोण निवडून येईल? 100%.
100%, 101.
हा, बर बर बर.
हो.
यांचं पण म्हणणं आहे. तुमचं म्हणणं काय? पंकजाताईच येणार. या ठिकाणी आपण धारूर तालुक्यातील निमला या गावामध्ये आहेत. या ठिकाणी सर्व मतदार बांधवांचं म्हणणं आहे की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे याच मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा त्यांनी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, धारूर, निमला.